नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? आज आम्ही चाललो आहोत नर्सरीमध्ये आणि इथं मम्मी रेडी होतीये.
मी रेडी होते. जेवण वगैरे झालंय दुपारचं. आज संडे आहे आणि संडे स्पेशल आज आम्ही दुपारी अंड्याचा रस्सा आणि भात बनवला होता. तर जेवण झालेलं आहे आणि आता म्हटलं जरा नर्सरीमध्ये जायचं, आम्हाला दोन तीन झाडं आणायची आहेत लावायला. तर आता तिकडे गेलं दाखवतो आणि ते कुठे नर्सरी आम्हाला पण माहीत नाही, आम्ही फर्स्ट टाइम जातोय. तर बघूया आता, तुम्हाला पण घेऊन जातो नर्सरीमध्ये. चला आता पहिल्यांदा रेडी होते. तर आता आम्ही रेडी झालेलो आहोत ना. केसर केसरने आज बो बांधलाय आणि नेमका पाऊस चालू झालाय. आता वाट बघतोय जरा, तसं स्लो आहे, जाऊ शकतो. आता गाडी येईल ना मग जाऊया आपण ना, म्हणजे पटकन गाडीत बसायला. आता जरासं कमी झालं ना, आता थोडासा मध्ये स्पीड वाढला होता, परत कमी झालं. तर चला आता तुम्हाला पण दाखवतो आमच्या राजापूरमध्ये ना रे, सिटीमध्येच आहे ना का कुठे दुसऱ्या ह्याच्यामध्ये?
आहे थोडा जवळच आहे.
ठीक आहे, तर चला बघूया आम्ही कोणती कोणती झाडं घेतोय. खरं तर मला आंब्यांची कलमं घ्यायची आहेत, बाकी जर बघूया बजेटमध्ये जर बसत असेल तर एक्स्ट्रा घेऊ शकतो काहीतरी, बघू.
चल.
चला आले काही गाडी आली, चलो चलो चलो. सावकाश धावू नको तू. नाही व्हिडिओ जास्त झाले.
असेल पण
शाळा गावची किती सातवी पर्यंत आहे ना ही?
आमची शाळा नाही, पाचवी पर्यंत आहे ते.
काय बोलतो, सातवी पण नाही, सातवी सगळे पातारडे ते.
नाही नाही, इथून पाथर्डीला सातवी पर्यंत आहे, तिथून मग राजापूरला मग बारावी पर्यंत आहे.
हम्म वातावरण एकदम मस्त थंड आणि हिरवगार वातावरण झालेलं आहे सगळीकडे. आणि असं असं धुकं धुकं पण वाटतं ना.
काय ते गरमीचे दिवस आणि थंड.
पहिल्यांदा असं झालं की हा मे मध्ये गरमी नाही झाली आम्हाला, नाहीतर गेल्या वेळेसच ना रे, कालच्या गेल्या वेळेस आपण लवकर निघालेलो गावावरून, का आता गरमी खूप होत होती म्हणून.
हा.
कारण आमचं कसं घर बांधलंय आणि सगळं आम्हाला कसं ते जरा पॅक करून झोपायची सवय आहे, मध्ये लगेच गरमी व्हायला लागते.
हा.
त्यामुळे तेव्हा आम्ही लवकर निघालो. आज असं राहायला छान वाटतंय, पण फक्त लाईट गेली ना का असं वाटतं की <laughs> बाकी तर छान वाटतंय, मस्त वातावरण खूप छान वाटतंय. इथं तर पावसाळ्यामध्येच आलो असंच वाटतंय आता तर.
असं वाटतं की पावसाळ्यामध्ये झालं. झालं, हिर डोंगर झाले हिरवगार आता.
हो, डोंगर सगळे हिरवेगार झाले, झाडी यायला सुरुवात झाली डोंगरावरची.
गवत वाढले, गवत वाढला.
हा ना, थांबा एक मिनिट तुम्हाला दाखवते.
पाण्याला हौर आला म्हणतो.
पर्याला हौर आला, म्हणजे पाणी भरपूर आलं त्याच्यामध्ये.
हौर आला म्हणजे पाण्यात.
बघा काय मस्त एकदम सगळं ग्रीन ग्रीन, असं पण ग्रीन दिसतं. मे मध्ये या, कधी पण या कोकणामध्ये ग्रीन हे दिसतंच, पण पावसामध्ये अजून स्पेशली ग्रीन दिसतं जास्त.
कारण सर्व हे काय जमीनच पुन्हा ग्रीन ग्रीन दिसते.
शेती विती पण झालेली असते, परत गवत वगैरे पण येतात ना जंगलामध्ये पण. ज्यांची झाडं असतात आंब्यांची किंवा काजूच्या बागा असतात त्यांना साफसफाई करावी लागते.
तेच झालं ना.
म्हणजे जे जे गवत आहे ते तोडावं लागतं, बाकी काय असं कचरा असेल तर तो काढावा लागतं, कारण बाग आपली व्यवस्थित मेंटेन ठेवण्यासाठी. तो पण एक वेगळा खर्च असतो मेंटेन ठेवण्यासाठी सुद्धा बाग. आणि प्लस आता पाऊस येणार, मग ते खतं वगैरे टाकायची झाडाला, असं सगळं खर्च पण असतो झाडांना. म्हणजे झाड जर आपल्या झाडापासून चांगलं फळ आपल्याला मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला थोडंसं खर्च पण करावा लागतो, मेहनतसुद्धा करावी लागते त्यासाठी. आणि परत आंबे आणि काजू काढायला जायचं असेल तर त्यासाठी डोंगरावर चढून जावं लागतं, कारण ते एकदमच बाजूला घराच्या नसतात, थोडे जंगलामध्येच असतात, डोंगरावरती वगैरे. तर हे सगळं मेहनत पण असते, म्हणून तर काजू आणि आंबे आपले महाग असतात ना. सगळ्यात जास्त मला वाटतं महाग फ्रूट तर आपला आंबाच आहे.
हा.
तर असं आहे. तर आता चला नर्सरीमध्ये जाऊया. हॅपीडेंट पाहिजे का? हॅपीडेंट
ते
जाईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. तर भरपूर येतात ना याच्यामध्ये,
तीस असतात.
तीस असतात. हा, सगळ्यांना आता एक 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 काढते. चार काढले. हे घे, हे घे, हे घे, तुला घे सर.
मला वाटतं घुमारपेक्षा हे जरा बरं आहे.
नाही, हे छानच लागतं पण, आणि फ्रेश वाटतं ना तोंडामध्ये पण जरा. ब्रिज आपला, ह्याच्या खाली पण आता पाणी वाहायला लागलंय.
आलंय ना पाणी आता.
हा ना, एवढे दिवस पाऊस पडतोय, आता पाच सहा दिवस पाऊस पडतोय ना. मुंबईला पाऊस नाहीये. मी आईला विचारला पाऊस आहे का नाही.
कमी आहे.
मला वाटतं एकच दिवस काहीतरी पडला होता ना.
आज आलेलं ना.
नाही, सर एका दिवशी पडते रोज.
अच्छा, रोज पडतोय.
असा इकडे तसं पाऊस.
हा ना. किती आंबे आणि फणस, फणस पण काढतात आंबे माकडं,
खातात ना.
म्हणजे ते काय म्हणून.
फणस कसे आहेत ते ठीक आहे, ते पिकल्यावर ते हे करतात. पण आंबे तुझे हिरवे आणि पिकाचे दोन्ही आहे.
हम्म
ते कसे लगेच हातात येतात ना, आणि उड्या मारतात तेव्हा आणखी पाडतात ना.
हा हम्म त्यांचं पोटच नाही भरत त्या आंबे खाऊन एवढे.
<laughs> ते चरत असतात.
सगळ्यांचे आंबे खातात, सगळ्यांचे काजू खातात,
का माकडं काय कमी असतात दोषी?
तरी पण.
माकडं भरपूर असतात.
कोकणातली लाल परी एस टी आमच्या गावची.
लाल परी.
आणि ते राजापूर डेपो आमचा.
हॅपी डे मस्त
हम्म, छान आहे मिंट फ्लेवर.
हेच राहते तरी.
हम्म.
त्या पप्पांचे बॉम्ब बनवले.
कुठे चाललंय?
हे पण आहे ना.
नर्सरी.
नर्सरी स्कूल पण नाव काय
झाडं घ्यायची आपल्याला.
नाव काय तुझ्या झाडाचं?
आंबा आमचा
आपण पण त्या सिटीचं नाव काय?
सर्वात मोठा ब्रिज.
नाही माहिती मला.
केवढा उंच आहे तो.
त्याच्या खालून पाणी आहे काय का नाही?
हा, पाणी आहे खाली.
आहे ना, दिसत नाही रे लांब.
नाही, खूप उंच आहे तो. आलो आम्ही नर्सरीच्या इथे. हम्म. हम्म.
गोकुळ हॉटेल पण आहे इथे.
एंटर होतो नर्सरीकडे.
म्हणजे हॉटेल तिकडे आहे. तरी म्हटलं गाड्या काय एवढ्या थांबलेल्या आहेत.
ती पण ती मोठी आहे.
कोणती?
ती ती मोठीच आहे.
तिकडे आहे, इथे आहे ते. पाऊस जरा थांब रे.
एवढा पण मोठा नाही, ठीक आहे. एवढं नाही
केवढी मोठी आहे ना नर्सरी.
हम्म, मोठी आहे. ते किती वर्षाचं आहे? तेच आहे तिथे.
ही कशी आहेत?
ही अडीचशे रुपयाची चार.
अडीचशे रुपयाची
एक.
हो, ठीक आहे.
एक. ओके. किती वर्षांनी म्हणजे हे वाढायला लागतील?
चांगलं म- हे केलं, खत पाणी व्यवस्थित घातलं तर चार पाच वर्षांनी धरतात.
हम्म.
चार पाच वर्षांनी मोठ मोठे पण होतात व्यवस्थित आणि यायला लागतात.
हा व्यवस्थित. आणि ती लवकर धरतात, तीन तीन वर्षांनी ती धरतात, कारण एक वर्ष दोन वर्षाचे आहेत ना, दोन अडीच वर्षाचे आहेत.
हम्म.
ते हा हा
अच्छा, ती अडीच वर्षाची आहे, हे एक वर्षाचं आहे. ओके. आणि ती किती आहे, त्याची किती प्राईज आहे?
चारशे रुपये, चारशे
चारशे रुपये.
ती चारशे रुपये आणि हे
अडीचशे.
अडीचशे.
अडीचशे रुपये एक वर्षावाले. ओके, ठीक आहे. मग काय करूया, हेच घेऊया.
हे दोन घेऊया.
हां, दोन घ्यायचे आम्हाला.
आणि बाकी चिकू ह्याची झाडे पेरू वगैरे
आणि पेरूच ते छोटे छोटे पेरू असतात बघा, गोड असतात खूप छान ते.
हा पेरू, हा हा पेरू आहे, चिक्कू आहे, सफरचंद आहे, डाळिंब आहे.
सफरचंद आपल्याकडे कुठे?
होता आता होतात बाबा.
हा
आता हे का काढले नाही मी.
हा
अं, ते होतं.
होय काय?
आम्ही ते आणल्यानंतर एक धरलं होतं, म्हणजे नक्की धरलं होतं, धरतात सामान.
हो का?
हा.
नाही, सफरचंद सफरचंद तर आपण हे नाही घेऊ शकत.
का तुला अंडा थंड हवेच्या ठिकाणी.
हा.
ठीक आहे,
डाळिंब आहे, अं, परत सीताफळ आहे, रामफळ आहे, फणस आहे, फणस आहे, लिंबू आहे.
हम्म, हम्म. रामफळ, रामफळ बघूया एक. रामफळ is my favourite.
हं.
सगळेच आहेत तसे तर.
सगळी सगळी झाडं आहेत. तशी एखादं सांग.
चल हे
मला पेरूचं पण दाखवा जरा.
हा दा
हं?
पेरूचं घेऊया.
आंब्याचे घ्यायचे एक.
आणि ते
हा, कडुलिंबाचं पण एक घ्यायचं आहे ना आपल्याला?
कडुलिंब आहे आहे.
कडुलिंबाचं आहे झाड ना?
हां, ते पण एक दाखवा.
त्यासारखं
हो, गाडीत.
हा, गाडीत बसण्यासारखं पण हवंय, ते पण विचार करावा लागतो. <laughs>
त्या मानाने काढलं.
हा, बरोबर आहे. म्हणूनच मी पण म्हटलं ते एकदम मोठं घेऊन आपल्याला गाडीतून पण न्यायला जमायला पाहिजे ना.
हम्म.
चल पुढे, ते दाखवतायत ना, पेरू तर दाखवतायत त्या.
ना ते झाड बघतात.
हा, हे आता हे काढते, एक एक काढते.
नाही ग, पहिले झाड बघतात. हा.
अच्छा, तुम्ही काढताय का?
हो.
अच्छा अच्छा.
म्हणजे कसं हातावर काढलं मग परत काढायची गरज नाही.
हा, बरोबर आहे. आंबट असतात ते का?
हा, ते ते. हे बघा, हे चांगलं आहे.
अच्छा अच्छा.
म्हणजे तो गोड हिरवा पण जरा गोड लागतो.
हम्म, हा देतायत.
आणि दुसरा खोबरी आहे, ती कैरीच कैरी.
खोबरी, हा. आणि ते बिटके असतात ते बिटके?
बिटक्या आहे ना, त्या बारक्या बारक्या मिळतात ना, त्या आपूसच्याच आहे, पण कसं तीन चार आले की त्याच्यात एक लहान होतो.
हा हा. अच्छा अच्छा, त्याला
त्याचं वेगळं झाड नाही बिटकीचं.
हा
बिटकीचा. अच्छा अच्छा.
आपूसच्या बिटक्या, त्याच्यात अं, बाट असते, चपटी असते.
हा हा, ती लावायची.
हा, पण ते लहान
नाही नाही, लावायची नाही, हे कलमातच.
हा.
पण आता चार पाच धरले ना की त्याच्यात एक बारका आंबा धरतो, ते ते बिटक्या मग अं, हे विकतात हे.
अच्छा अच्छा.
हा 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 हा.
अच्छा, त्याला बिटके म्हणून विकतात, तेव्हा ते एवढे टेस्टी लागतात.
आणि रायवळ, ते रायवळ माहिती आहेत ना?
तर रायवळ माहिती आहे, ते थोडेसे मोठे असतात ना.
हा, हा, रायवळ कसं हे.
अ, बिटकी म्हणजे एकदम छोटे असतात पण खूप टेस्टी आणि गोड लागतात खूप ते.
हा तो हा, ते छोटी पण
हा, घर आहे केळवडेला, तर तिथे लावायचे ना आम्हाला त्याच्यासाठी.
हा. पेरू कुठला पेरू?
ते आम्ही घर बांधलं ना, तर आमचा एक पेरू होता, तो एक आहे, तो तोडला.
हा,
तर म्हटलं एक पेरूचं झाड लावलं आणि खूप टेस्टी होता तो पण पेरू, मस्त एकदम होता.
हो
हे आहेत ना पेरूचे?
होय.
आणि हे कसे आहेत?
हे अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. ओके, तर पण द्या एक.
हे बघ, म्हणजे आता हे फुललेत ना, त्याला धरणार पेरू.
हम्म.
हम्म हम्म. एक द्या छानसं काढून.
हे कलम असतात ना, ते लवकर होतात.
हम्म.
बरोबर आहे. हा, पण हे छोटेच आहे ना, ते मोठे मोठे पेरू नाहीत ना?
मोकळे असते. नाही नाही, मोठे मोठे नाही.
ते मोठेवाला खरं तर नाही मला तेवढे आवडत, जेवढे छोटे
हम्म.
ते चा- चवीला नसतं.
आवडतात. हा, नाही, चवीला नाही लागत ते खरंच. त्याच्यामुळे हे एक द्या. झाड लावलंच नाही आपल्याकडे.
पेरूचं पण.
नाही लावलं ना.
काय बोलतो?
ते शेंगाची झाडं बघ.
कडुलिंबाचं झाड हे खरं असावंच.
हे शेंगाची झाड.
अच्छा, हे शेंगाचं, शेंगांचे पण आता लावतात असं कलम.
ते रातांबे पाहिजे हो अशी.
मस्त आहे ते, हायवेच्या बाजूलाच आहे हे. कोयडे, कोयडे ना, काय गावाचं नाव?
कोंडे कोंडे.
कोयंडे, कोयंडे, कोंडे नाही, कोयंडे.
कोंडे असं.
त्या गावात आहे ही नर्सरी.
आणि बघ ते रातांबेची सर्व.
हा, रातांबे ना,
हम्म.
रातांबे.
दोन काढून ठेवले ती आणि एक पेरू.
हम्म.
आंब्याचं एटीएमचं झाड बघतोय आम्ही, म्हणजे any time mango. <laughs> Any time. नमस्कार नमस्कार. तुमचं आहे का? हा, ते झाडं बघतोय.
कसली झाडं बघताय तुम्ही?
आंबा आणि पेरूचं घेतलं. हा, केळवडे गावात.
हा ना, तेच ना. पण त्यावर्षी गोड नाही ते, म्हणजे तोतापुरी कसा लागतो
तोतापुरी सारखीच लागते.
अच्छा अच्छा.
म्हणजे
पण हे तीन टाइम येतं हा.
हो का? गोड बिलकुल नाही पण.
म्हणजे तोतापुरी कसा असतो, आंबट गोड आंबट गोड असतो.
तोतापुरी आंबा हे तसेच चव असते.
अच्छा अच्छा.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. क ह्याच्यासाठी लोणच्यासाठी वगैरे कसं टाकलंय आपण?
चालते.
हां, ठीक आहे. चला मग आपण ही चार घेऊया अजून.
दुसरं आणि काय घेतलं?
हां,
कसली कसली सगळी
कढी लिंबू घेतले, हे घेतलं आणि काय
मेन आपल्याला आता आंबा आणि हेच घ्यायचं होतं ना, आपलं पेरू आणि आता कडुलिंब घ्यायचं होतं.
पेरू. हम्म.
अजून काय आहे?
सोनचाफा घेते.
सोनचाफा तिकडे कुठे लावणार पण?
हो तर घराजवळ कुठे पण ना. जास्वंदचं असं आहे का त्याच्यात चारही कलरवाले असे आहेत?
एकत्र?
हा, एकत्र असतात ते जास्वंद.
हो का?
म्हणजे चार कलर फुलं असतात.
हो का? बारीकसा पाऊस आहे, त्यामुळे असं थंडी वाजते खरं तर. तिकडे आहेत का फुलांची?
पपया पाहिजे का पपया?
आपण लावला होता ना एक तिकडे.
कुठे?
त्याचं बघूया. बस झालं आता. हा झाडं.
हम्म, चल चल.
हम्म.
आहे रातांबे आहे. कुठे गे- पुढे गेला तर
अरे मला वाटलं हे या नर्सरीचे हे आहेत, ओनर आहेत. मगाशी ते विचारत होते तर, पण ते पण बघायला आले आहेत झाडं.
हम्म, हे बघायला चालू.
हे काय रातांब्याचं दाखवा.
तिकडनं त्या बाजूला, त्या बाजूला तिकडे त्या बाजू. हा, ते दालचिनी वगैरे दिसते बघा.
बस ना, कुठे कुठे चालला?
दालचिनी.
अं, नाही, दालचिनी आहे ती. हे रातांबे सगळे ते दालचिनी आहे. अं, मोठी वेलची आहे. दालचिनी अडीचशे रुपये.
रातांबा आहे तिकडे लावू शकतो. कुठे?
पहिलाडी.
न- लवंग आहे.
पैलाडी. <laughs> नाव एक एक ठेवलेले आहेत, पैलाडी, दुनी सकाळ.
दालचिनी आहे.
एक दोन्ही चाकलात लावूया ना, एक पहिलाडे लावूया.
<laughs>
आंबा आंबा विषयी पण पण एक जवळ पाहिजे.
काय? हा ठीक आहे. हा ठीक आहे.
ती मोठी आहे.
हा हो, तेवढे.
चला एक काढा त्यातला.
हा हा
हे एक वर्षाचं आहे काय?
हा,
आणि ते दोन वर्षाचे आहे तिकडे आहे ते.
ते दोन वर्षाची मोठी पिशवी आहे.
हम्म.
सेमच आहे प्राइस त्यांची?
ना याची
किती आहे?
ते जर हे.
तीनशे रुपये आणि त्याची साडेतीनशे.
अच्छा, आंब्यापेक्षा पण रतांबा महाग आहे.
हे तर ह्याचं कसं आहे माहिती आहे, ही आहे की नाही शंभरातली पंचवीस जण आणि आता ही काही हे होणार नाही, मरणाचं हे नाही.
ओ
आम्ही बा बारकी असतात ना, त्या प- ज्या शंभर हे होतात त्यातली पंच्याहत्तर मरतात, त्याच्यामुळे ही महाग.
अरे बापरे, अच्छा अच्छा.
आता हे मारायचं हे नाही, फक्त ह्याला एवढंच हे करायचं, ह्याला फुटवा येतो इकडनं, हे बघा इकडे फुटवा येतो ना,
नाही, अच्छा.
हम्म.
हम्म
म्हणजे ह्याच्या खाली, हा हे आता बांधलेला आहे ना
हम्म.
हम्म.
त्याच्या खाली तो मात्र काढून टाकायला, तो जर वाढला तर हे झाड मरणार.
हा, मग वरच्या भाग येतो.
हा हे मरणार असं आहे.
अच्छा, ते सांगायला पाहिजे मग त्यांना ना असं.
ना तेवढा भाग तो जमिनीत घातला तर नाही येणार.
नाही तरी पण येणार, येत ते लक्ष ठेवा फक्त, जास्ती दिवस नाही, अगदी दोन वर्ष हे केलं ना की नंतर मग ये- येत नाही.
येतात. हम्म. हम्म.
अच्छा
ते बघा त्याला हे हे आले ना, हे बघा खालच्याला ते वाढायला दिलं की वरचं मारणार आणि क- खालचं ब- हे होणार,
हम्म, खालचं राहिलं. हा.
अच्छा अच्छा.
हम्म, आलं.
कारण ही कलम आहेत ना
हम्म.
हा.
आणि लवकर धरतात.
अच्छा, ठीक आहे.
चल चल तिथे.
मला वाटतं
हो, चल.
खालून पिशवी मिळणार नाही?
म्हणजे कसं जरा गाडीत चालला तर पुन्हा माती लागेल.
हा,
बाकी काय, आता केळीचं पान असलं तरी चालेल.
मिळेल पिशवी.
हो.
तिकडे जाऊ
गाडीत जरा ठेवायला.
पेमेंट कुठं करायचं आहे?
त्या कुठे आहेत? त्यांना बोल ना.
तो पण मालक.
ऐका ना. अ, अ?
तो पण मालक आहे ते समोरच.
कोण? अच्छा, तिथे आहेत, तिकडे आहेत का ते? मला वाटलं मगाशी की हे आले ते आहे की काय, कारण ते मला असं विचारलं ना त्यांनी.
नाही नाही नाही, तो मालक ना मालक
मला मला नंतर मी समजली, अरे इथं झाडं बघतायत.
आलं.
हा, नाही म्हटलं पिशवी वगैरे मिळेल का थोडंसं गाडीमध्ये अ, नेण्याचं नसेल म्हणून.
आले आले
छोटी जरी पिशवी असेल तरी चालेल. त्या छोट्या पिशव्या असेल ना.
सगळ्यांना द्यायला लागतं, गाडीवाले येतात ते पिशव्या न घेता येतात ना.
<laughs> मी खरं तर ह्याला बोलणार होती काहीतरी घेऊया म्हणून. नाहीतर हा काय म्हणतो, ते ह्याचं पान पण असेल तरी चालेल. झाडाचं मोठं पान असेल ना, झाडाचं मोठं पान असेल ना ते पण चालेल. केळीचं पान वगैरे. नको नको ती पिशवी. हो, काहीतरी आणतोय तो.
आणतोय कोण आणतोय?
ते काहीतरी पान म्हणाला तो, झाडाचं पान असतं ना मोठं, तसं.
जमतायत ना? उभी राहणारच नाहीत ना ती, अशीच ठेवावी लागतील ना. हम्म. हे कसलं कडुलिंब आहे ना?
हम्म, कडे.
मी तुला खरं बोलणारच होती नंतर, आपण काहीतरी घ्यायला पाहिजे होतं ह्याच्यासाठी.
हा, मला पण लक्षात नाही आलं ते.
काय त्याच्यावरती गेलं तर मग ते हे होईल.
हम्म.
ते ना तिकडच्या साईडला कर, म्हणजे ते तिकडे जाणार नाही.
सपोर्ट राहणार तर चालेल ना.
हां, हे छोटं आहे त्याच्यामुळे हे राहिलं उभं ना.
हम्म.
ठीक आहे, चला.
पैसे दिले.
किती झाले? काही डिस्काउंट वगैरे?
एक, दोन, तीन, चार, पाच. दोन आंबे आहेत.
दोन आंबे, एक पेरू आहे, एक नीमचं झाड आहे आणि एक रातांबे.
एक रात रात आंबा.
किती?
साडेबारा.
साडेबारा. डिस्काउंट नाही काय देत आहे?
रातांब्याला पन्नास रुपये कमी केले नाही.
केले?
मग तीनशे रुपयाला अडीचशे रुपये लावले नाही.
अच्छा अच्छा, हो, thank you thank you. <laughs>
दे पैसे.
सुट्टे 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 पंधराशे आहे.
अडीचशे रुपये सुटे.
इथून पाणी खाली गेलं काय माहिती. नर्सरी मोठी आहे.
हा
नर्सरी मोठी आहे.
हो, पावसामध्ये भिजायला होत आहे.
हम्म.
बारीक बारीक असते, भिजवतात. एसी बंद ठेवायला पाहिजे, अजून जास्त थंडी वाजायची.
हम्म. बघ,
एसी आता पण नाही का एक वरतीच ठेवलाय ना आता.
एक वरतीच आहे.
आंब्याचं.
आय घ्यायला आलेलं दोन झाडं घेतली पाच, म्हणून म्हटलं बघ.
पेरू घ्यायचंच होतं,
पेरू एक घ्यायचाच होता आम्हाला, कारण आमचा आधीचा जो पेरू आहे तो घर आम्ही बांधला तेव्हा तोडला होता, कारण तो जवळच होता घराच्या ना एकदम, त्याच्यामुळे त्यामुळे म्हटलं एक पेरूचं घेऊया.
तुटला गेला. हम्म, जागा नव्हती.
आणि खूप टेस्टी लागते ते छोटे छोटे पेरू असतात ना, ते मस्त लागतात. चला आता घरी जाऊया. <laughs> आता आलेलो आहोत काय चिकन घ्यायला.
कोंबडी घ्यायला कोंबडी.
कोणत्या बा कोणत्या बाजारात आलोय आपण?
वडापाववाला
हा.
नाही वाटतं बंद.
ते बेकरी आहे पण तिकडेच आहे ना तो वडापाववाला पण.
हा वडापाववाला आहे.
मम्मी, मम्मी,
कोंबडी
हा तिथे मला वाटतं आहे. हा बरोबर, चिकन पण.
मम्मी, कुठे आलो आपण?
कुठे बघितलेलं आम्हाला आता येत आहे का?
त्या आपल्या राजापूर मार्केटमध्ये आहोत.
येते येते हा.
काय घ्यायला आलोय?
चिकन इथे कुठे पाहिलं तर होतं आपण.
आहे इथे.
तिथेच आहे.
हे काय इथं आहे चिकनवाला.
किती घेतो? एक
हा एक किलो घेऊ ना, दीड किलो घेऊ.
एक ते दीड बस. <laughs>
बाबा कुठे गेले?
चिकन आणायला. काय म्हणतात तिकडे, काय काहीतरी बोलतायत ते.
गाडी उभी ना दुकानासमोर.
हम्म, त्याला दुकानाला डिस्टर्ब होत असेल. तिकडे बघ ते नदी बघ आपली, राजापूरची नदी. थांब जरा आता, गाडी टर्निंग करतायत. आपली नदी राजापूरची. चिकन घेतोय पप्पा आता. इथे आपल्याला याचं कोथिंबीरचं वगैरे आहे का इथे?
ते मध्ये एक भाजीचं दुकान दिसत होतं, पण त्याच्याकडे काय आहे का माहिती नाही.
कोथिंबीर आणि पुदिना बस, बाकी काय नकोय. दिसतंय का? <laughs> हम्म, बस.
नाही, तिथे पुढे मागे ते क्रेड आहेत ना, क्रेड आहेत तिकडे बघितल्यासारखं वाटलं, पण भाजी काय आहे का माहिती नाही.
काय आहे? हा, फक्त आपल्याला तेच पाहिजे, बाकी तसं भाजी तर काय घ्यायची नाही म्हणा. काय करणार ह्या काजूचं म्हणताय?
कोंबडं आणून घेतलं.
ह्या पाक धुवून झाला ना तो सुकत घालायचा.
हा,
गावठी कापायचा.
सुकत घालणार आणि मग
हा
आता कोणाकडे भेटणार होता?
मग ते आपले तसे काजू असे सोलून खायला होतात.
हा.
म्हणजे भाजीच बनवायची की असं पण खाऊ शकतो?
नाही, भाजी नंतर
भाजी.
आता हे कसे भिजले, त्याला कसे मोड येत आहे.
नंतर ना मोड येते ना,
हम्म.
हा,
म्हणून सुकत घालायचे का.
ह्याला धुवून ना चांगल्या पंख्याखाली ठेवलेस ना
मी आता धुतले
हा,
मग ते सुकले जातील.
मगाशी.
मग
मग सुकते.
आणि मग
मग सुकतील म्हणजे माझ्या हे ना मोड नाही येणार.
अरे मग काय करायचं त्याचं?
भाजी.
का नंतर भाजून खायचे.
ह्या भाजून खायच्या,
भाजून पण खातात?
हा,
हा, भाजून भाजी.
भाजून खायच्या नाही तर ह्या सुकल्या ना तर मग ते भजे येतात ना,
हा,
त्या देऊन टाकायच्या
ते मी दे
ते टोस्ट बटरवाले येतात ना,
खायला.
कोण कोण?
बटर टोस्ट घेऊन येतात बघा.
येतात. हा,
हा, ते लोक पण घेतात.
हा.
हा, बिया आतमध्ये चांगल्या आहेत त्याच्यात.
त्या दर चांगलं त्याच्या.
कळलं.
हे असं ठेवलं मग ह्यांना मोड येतील. आता ओले आहेत ना, या पावसात भिजले आहेत.
आणि मग त्या कुस मग कुसती त्या त्या धुवून आता सुकत घालायच्या.
हम्म.
ते धुवायचे आणि मग ठेवायचे पंख्याखाली.
आंबे काय भेटले की नाही?
नाही, अजिबात नाही काय.
उगाच कशाला गेलात मग तुम्ही पावसात ना?
ह्या जागेसाठीच गेलो.
असं आंबेसाठी गेलेला, मला वाटलं काय आंब्यांसाठी गेलात की काय.
ना, अजिबात नाही.
आंबेच नाहीत.
आंब्या इकडे जातो दोन्ही.
तुम्ही सगळा तिथलं ते हवं तो ऊस ना तर पाडणार कसं?
दोन्ही
दोन्ही सकाळच मग गेलेलं कुठे नक्की?
बावले.
वर कलमा.
त्या आंब्यांच्या इथेच ना?
हा, तिकडे.
कलमा.
दोन्ही सकाळच कुठे आंबे भेटणार?
दोन.
अगं, तो एक मळ्यात नाही का आहे खाली मोल हा.
हा.
तो फोन धरलेला आहे.
मोठा तो.
त्याच्यात चढायचंय पावसाचा वांदे.
हो. अरे, खाल्ला नाही आता तो मांजराने, काय नाही ठेवला तिकडे. वर पण नाही काय ठेवला.